पाचोरा येथील रहिवासी तर Bhadgaon येथील पूनम हॉटेलचे व्यावसायिक पवन दत्तात्रय जडे वय पंचवीस यांनी दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ग्राहकाकडे हॉटेलचे बिलचे पैसे मागितले असता त्याचा बंटी नामक तरुणाला राग आल्याने त्याने शिवीगाळ करून त्याच्या हातातील फायटरने पवन याचा भाऊ लोकेश यांच्या डोळ्याजवळ मारून त्यास गंभीर दुखापत केली होती. तसेच त्याच्या सोबत असलेले त्याचे मित्र सचिन व इतर दोन अशांनी पवन जडे व भाऊ लोकेश तसेच अजून एका चापटाबुक्क्यांनी मारहाण करत हॉटेल व्यावसायिक पवन जडे यांचे उजवे हातातील बोटातील पाच ग्रॅमची सोन्याची अंगठी काढून घेत तसेच कुंड्या व दगडे फेकून मारून गंभीर दुखापत करत फरार झाले होते. ही घटना दिनांक एकोणतीस मार्च रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास घडली होती. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद देखील झाली होती. या घटनेबाबतची फिर्याद हॉटेल व्यावसायिक पवन जडे यांनी Bhadgaon पोलीस स्टेशन येथे दिल्याने त्यांच्या फिर्यादीवरून संशयित चारही तरुणांविरोधात Bhadgaon पोलीस स्टेशन येथे दिनांक एकोणतीस मार्च रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर यातील फरार आरोपींचा शोध Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली Bhadgaon पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण परदेशी व इतर पोलीस घेत होते. यातील संशयित आरोपी बंटी, सचिन, रवींद्र यांना यशवंतनगर Bhadgaon तर पिचर्डे येथून अटक करत न्यायालयात हजर केले असता पाच दिवसांची पोलीस कोठडीची रवानगी करण्यात आली आहे. तर यातील एक संशयित आरोपी अजूनही फरार असल्याची माहिती आज दिनांक पाच एप्रिल रोजी दुपारी एक वाजता हाती आली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.